जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या जे काही पेसा भरती संदर्भात जवळपास जी काही सुनावणी आहे तर ती सुनावणी निश्चित झालेली आहे. सप्टेंबर रोजी सध्या बघा सुनावणी असणार आहे आणि 4 सप्टेंबरला जो काही निर्णय आहे तर तो निर्णय सकारात्मक लागो ही एक अपेक्षा. त्याच दृष्टीने बघा जे काही महत्त्वाचं नाशिक जे काही आदिवासी क्षेत्रीय कार्यालयासंदर्भात महत्त्वाचं या ठिकाणी बघा JP Gavit साहेबांनी सध्या भेट दिली होती आदिवासी क्षेत्रीय कार्यालयामध्ये, म्हणजे जे काही आदिवासी विकास भवनामध्ये, आणि त्या आदिवासी विकास विभागामध्ये सध्या जे काही जवळपास असा एक खुलासा या ठिकाणी बघा आला आहे की जे गट क संदर्भात जवळपास 4000 पदे ह्या ठिकाणी बघा रिक्त आहे. 4000 जी पदं आहे तर ही फक्त ह्या ठिकाणी आदिवासी विकास विभागाअंतर्गत सध्या रिक्त आहे अशी माहिती ह्या ठिकाणी बघा सध्या पुढे आलेली आहे. तर ह्या संदर्भात इथं जी काही न्यूज आलेली आहे की आदिवासी क्षेत्रीय कार्यालय गटात गट क ची 4000 पदे रिक्त आहे आणि ही जी पदं आहे तर ती जे आदिवासी क्षेत्रीय कार्यालय आहे मग त्याच्यामध्ये वेगवेगळे जे काही सध्या क्षेत्रीय कार्यालय आहे त्याच्यामध्ये बघा नाशिक विभाग असेल, ठाणे असेल, अमरावती असेल, नागपूर असेल, हे जे क्षेत्रीय विभाग आहे तर ह्या क्षेत्रीय विभागामध्ये जवळपास जे काही एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प येतात तर त्या अंतर्गत बघा जे काही पदं येतात तर त्या पदासंदर्भात इथं सध्या सांगण्यात आलं आहे. तर एकंदरीत ह्याच्यामध्ये सविस्तर बघूया तर जे काही आदिवासी विकास विभाग क्षेत्रीय कार्यालयाअंतर्गत जून 2024 अखेरपर्यंत 4440 म्हणजे ह्या ठिकाणी बघा 4440 म्हणजे 4440 एवढी जी काही पदं आहे तर ती रिक्त आहे आणि यामध्ये गट क ची 4000 पदे इथं बघा फक्त गट क संदर्भात म्हणजे जी काही सरळ सेवेने भरता येतात अशी पदे गट क संदर्भात फक्त या ठिकाणी बघा 4000 प्लस पदं ही गट क ची आहे आणि यामुळे कर्मचाऱ्यावर जो काही ताण दिवसेंदिवस वाढत आहे ही पदे तात्काळ भरण्यात यावी अशी मागणी पेसा क्षेत्रातील उमेदवारांनी सध्या बघा करण्यात येत आहे. आणि ह्या संदर्भात जे काही आदिवासी विकास विभागाचे आपल्याला माहिती आहे की नाशिक विभाग आहे, ठाणे आहे, अमरावती आहे आणि नागपूर आहे, तर ह्या क्षेत्रीय विभागामध्ये जवळपास जे काही 29 एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प म्हणजे जे काही प्रकल्प कार्यालय आहे आदिवासी विकास विभाग अंतर्गत जे चालणारे 30 जे आहे एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय, तर त्या अंतर्गत आपल्याला माहिती आहे की वेगवेगळ्या गट क संदर्भात जे काही पदं भरली जातात मग त्याच्यामध्ये आश्रमशाळेमध्ये जे काही शिक्षकांची पदं असेल तर ती देखील ह्याच्यामध्ये बघा येत असतात. तसेच जे काही अधीक्षकचे संदर्भात असेल MSW BSW वरती जी पदं आहे, तसेच बघा जे शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची पदं असेल तर ते देखील ह्याच्यामध्ये सध्या इन्क्लूड हे होत असतात. तर जवळपास या ठिकाणी बघा 30 एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प सध्या कार्यरत आहे आणि त्यांच्यामार्फत जे काही मागासवर्गीय कल्याणाच्या राज्य व केंद्र शासनाच्या योजनाची अंमलबजावणी केली जाते आणि या योजनेमार्फत आदिवासींच्या सामाजिक कल्याण, आर्थिक कल्याण, शैक्षणिक प्रगती, सामाजिक न्याय आणि महिला व बाल विकास, आरोग्य असेल, पोषण असेल, रोजगार असेल ही उद्दिष्टे सध्या बघा त्याच्यामध्ये साध्य केली जातात. आणि या क्षेत्रीय कार्यालयामध्ये एकूण जवळपास या ठिकाणी जी काही आकडेवारी देण्यात आली आहे तर ती या ठिकाणी तुम्ही बघू शकता की 14,359 पदे मंजूर आहेत. म्हणजे जे काही क्षेत्रीय कार्यालय आहे जे एकात्मिक आदिवासी प्रकल्प कार्यालय आहे, जवळपास 30 प्रकल्प आहे, नाशिक, ठाणे, नागपूर, अमरावती हे जे क्षेत्रीय कार्यालय आहे, तर ह्याच्यामध्ये जवळपास ह्या क्षेत्रीय कार्यालयामध्ये 14,000 ह्या ठिकाणी बघा 14,359 पदे मंजूर आहेत. आणि त्यापैकी जी पदं आहेत तर ह्या ठिकाणी बघा गट अ ची 211, गट ब ची 332 आणि गट क ची 11,771 पदे, तर गट ड संदर्भात 2045 पदे मंजूर आहेत. म्हणजे एवढी पदं सध्या फक्त एकात्मिक आदिवासी विकास विभागाअंतर्गत क्षेत्रीय कार्यालयामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. मग ह्याच्यामध्ये क्लास 1 संदर्भात म्हणजे गट अ संदर्भात जवळपास या ठिकाणी तुम्ही बघू शकतात आणि सर्वात जास्त गट क संदर्भात आहे, तर गट क मध्ये जवळपास 11,000 म्हणजे 11,500 पर्यंत 11,771 एवढी पदं सध्या बघा रिक्त आहे. आणि जी काही ड संदर्भात आहे तर ती जवळपास 2,000 पदे एवढी या ठिकाणी बघा मंजूर आहेत. आणि यापैकी गट अ संदर्भात 132, गट ब संदर्भात जवळपास या ठिकाणी जी काही पदं आहे तर ती 145 आणि गट क संदर्भात 4,748 आणि गट ड संदर्भात जवळपास 2,000 पदे या ठिकाणी बघा भरली गेली आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये जी काही रिक्त पदे आहे तर ती रिक्त पदांमध्ये गट अ ची 80, ब ची 187 आणि क ची 4041 आणि जे काही ड आहे तर त्याचं 132 एवढी पदे सध्या बघा रिक्त आहे. आणि ही पदे तात्काळ भरण्याची मागणी सध्या आदिवासी उमेदवाराकडून सतत बघा ह्या ठिकाणी केली जात आहे. कारण ह्या ठिकाणी जर गट क संदर्भात जवळपास 4000 जर पदं इथं रिक्त असेल तर ह्याच्यामध्ये जे काही आश्रमशाळेमध्ये जे शिक्षकांची पदे असेल किंवा शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची पदे असेल, त्यानंतर जे काही त्या संदर्भात बघा अधीक्षकाची पदं असेल किंवा वेगवेगळे जे काही पदं असेल तर ती पदं ह्याच्यामध्ये इन्क्लूड असणार आहे. तर हे एवढी जी काही पदं आहे तर ही फक्त एकात्मिक आदिवासी विकास विभागा अंतर्गत जे काही प्रकल्प कार्यालय आहे तर त्याच्यामध्ये सध्या बघा पाहायला एवढी मिळत आहे. तर ही जी माहिती आहे तर ती स्वतः JP Gavit साहेबांनी त्या ठिकाणी बघा जाऊन सध्या माहिती ही विचार केलेली आहे. आणि त्या संदर्भात जवळपास जे काही 14 डिसेंबर 2022 रोजी बघा शासन निर्णय निर्गमित करण्यात आला होता आणि त्याच्यामध्ये गट क व गट ड ही पदे भरण्याची कार्यवाही 31 जुलै 2023 पर्यंत पूर्ण करण्याचे आणि शासन निर्णय निर्गमित झाल्यापासून 1 महिन्याच्या आत बघा जाहिरात प्रसिद्ध करण्याचे निर्देश दिले होते. तर हा जो सध्या शासन निर्णय आहे 14 डिसेंबर 2022 आणि 31 जुलै 2023 संदर्भात जे पत्र असेल तर ते आपल्या टेलिग्राम चॅनलवर सध्या तुम्हाला अवेलेबल होऊन जाईल. लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये, तिथे जाऊन तुम्ही व्हिजिट करू शकता. तर ही जी पदं होती तर ह्या पदासंदर्भात जी जाहिरात होती तर त्या जाहिरात देण्यासंदर्भात जवळपास कार्यवाही या ठिकाणी बघा 31 जुलै 2023 पर्यंत करण्याची होती. मात्र जी काही कार्यवाही आहे तर ती कार्यवाही सध्या बघा झाली नाही आणि 1 महिन्यात जाहिरात प्रसिद्ध करण्याचे जे निर्देश दिले होते तर ते निर्देश त्या ठिकाणी तशाच पद्धतीने बघा राहून गेले. मात्र शासन निर्णय जाहीर होऊन जवळपास आतापर्यंत ह्या ठिकाणी बघा 1.5 वर्ष लोटले आहे. आपल्याला माहिती आहे की शासन निर्णय जो होता तर तो जवळपास या ठिकाणी 2023ला म्हणजे 31 जुलै 2023 पर्यंत संपूर्ण जाहिरात प्रक्रिया या ठिकाणी द्यायची होती.
कारण आपल्याला माहिती आहे की जी आदिवासी विकास विभागाअंतर्गत शिक्षक भरती संदर्भात जवळपास 2017 किंवा 18मध्ये जी सध्या भरती प्रक्रिया जाहिरात आली होती, त्यानंतर कोणत्याही प्रकारची बघा भरती आली नाही आणि त्यानंतर ही सर्वात मोठी भरती होती, पण ह्याला कुठंतरी बघा ब्रेक त्या ठिकाणी आलेला दिसत आहे. तर ह्या भरती प्रक्रियेला जवळपास या ठिकाणी 1.5 वर्ष उलटले आहेत आणि अद्यापही विशेष भरती मोहीम ह्या ठिकाणी राबवण्यात आली नाही. आणि आता जी काही गट क ड पदाच्या भरती प्रक्रियेची प्रतीक्षित उमेदवारांची सध्या वयोमर्यादा संपुष्टात आली आहे. आणि येत्या ह्या ठिकाणी बघा 4 वर्षापूर्वीच माजी आमदार JP Gavit साहेब यांच्या नेतृत्वाखाली पेसा क्षेत्रातील पदभरतीसाठी आदिवासी उमेदवारांनी मोठे आंदोलन देखील केले होते आणि यावेळी मोर्चामार्फत जे शासनाला पदभरतीबाबत इशाराही देण्यात आला होता आणि मुंबई मुख्यमंत्री या ठिकाणी बघा एकनाथ शिंदे साहेबांचा हस्तक्षेप करीत सध्या पदभरती संदर्भात आश्वासन सध्या या ठिकाणी बघा दिलेले आहे पेसा भरती संदर्भात. तर पेसा भरती संदर्भात जे काही नियुक्ती आदेश असेल तर तो एक तर कोर्टाच्या अधीन राहून सध्या बघा मिळणारच आहे, पण जी सध्या विशेष पदभरती आहे आदिवासी संदर्भात तर ती देखील होणे गरजेचं आहे. कारण ह्या ठिकाणी शासन निर्णय निघूनही सध्या भरती प्रक्रियेला ह्या ठिकाणी कोणत्याही प्रकारची गती नाही आणि ह्या संदर्भात जी सध्या अनुशेष संदर्भात अफरोट संघटनेने महत्त्वाचं याचिका देखील बघा दाखल केलेली आहे आणि त्या याचिकेची भरती प्रक्रिया पुढील कार्यवाही संदर्भात 10 तारखेला सुनावणी असणार आहे. तसंच बघा हे एकटं सध्या आदिवासी विकास विभागामध्ये जवळपास जी काही 4000 पदे रिक्त आहे, तर ही पदं देखील बघा मोठ्या प्रमाणावर आहे आणि ही पदं जर आली तर जी काही आश्रमशाळेमध्ये जे शिक्षकांची सध्या कमतरता असेल तर ती देखील या ठिकाणी बघा मिटू शकते. पण ही जी आदिवासी क्षेत्रीय कार्यालयामधली जी पदं आहे तर ही पदाची भरती येणं अपेक्षित आहे आणि त्या संदर्भात बघा पाठपुरावा देखील सध्या आपण करत आहे. तर सध्या तरी हे जे आकडेवारी आहे तर ती इथं सध्या मिळालेली आहे. तर आशा करूया लवकरात लवकर आदिवासी क्षेत्रीय कार्यालयामधली जी काही भरती असेल आदिवासी विकास विभागामधली तर ती देखील बघा होणे लवकरात लवकर गरजेचं आहे, जेणेकरून जे आदिवासी भागामधील उमेदवार असेल तर त्यांना हे ठिकाणी बघा न्याय मिळेल आणि जवळपास 4000 जी पदं आहे तर ती पदं ह्या ठिकाणी कोणत्याही परिस्थितीमध्ये सध्या बघा भरलेही जाऊ शकतात. तर सध्या तरी आपल्याला जाहिरात आणि जी काही पुढील प्रक्रिया होण्यासंदर्भात या ठिकाणी वाट बघणे गरजेचं आहे. तर सध्या तरी अशा ज्या काही आकडेवारी आहे तर त्या आकडेवारी सध्या बघा खुलासा इथं होताना दिसून येत आहे. तर ह्यावर देखील बघा लवकरात लवकर जी काही कार्यवाही असेल तर ती कार्यवाही सध्या बघा होऊ शकते. त्यासाठी पाठपुरावा सध्या बघा जोरात सुरू आहे. तर बघू नेमकं पुढे काय होतं. तर सध्या तरी आदिवासी विकास विभागाअंतर्गत ज्या भरती प्रक्रिया आहे तर ती देखील सध्या बघा या ठिकाणी जे काही ग्रीन सिग्नल असेल तर ते आपल्याला ह्या ठिकाणी मिळू शकतं. तर असं हे महत्त्वाची लेटेस्ट अपडेट होती. अपडेट जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून जे काही महत्त्वाच्या ज्या पदभरती संदर्भात किंवा जी पदं आहे किंवा जे काही वेगवेगळे अपडेट आहे तर ते तुमच्यापर्यंत वेळोवेळी आम्ही पोचवत राहू. तर भेटू आपण अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या इन्फॉर्मेशनमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.